बघा किती मस्त आपली पुरी फुगलेली आहे. आणि ऐकला ना आवाज, बघा किती छान अशा खुसखुशीत मस्त अशा पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत. अगदी एक ना एक पुरी टम्म फुगलेली आहे. तर बघूयात आपण ही पुरी कशी बनवायची. नमस्कार सर्वांना, Prashmant recipes and much more या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण तिखट मिठाच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. आषाढ महिना आलेला आहे, तर आषाढामध्ये हे जे पदार्थ आहेत पारंपरिक पदार्थ, तर ते पदार्थ पारंपरिक पदार्थ बनवले जातात. तर तिखट मिठाच्या या पुऱ्यांसाठी लागणारं साहित्य काय ते बघूयात आपण. या ठिकाणी एक वाटी घेतली आणि त्या वाटीच्या प्रमाणानुसार दोन वाट्या आपल्याला ज्वारीचं पीठ लागणार आहे. तर दोन वाट्या ज्वारीचं पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे, तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी इथं तांदळाचं पीठ लागणार आहे, तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे. आणि एक वाटी आपण आपल्या डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ इथं वापरणार आहोत. तर या चार मिक्स मिश्र पिठांच्या या पुऱ्या आपण बनवतोय, त्याच्यामुळे ते हेल्दी तर असणारच आहेत. आणि ही सगळी पीठं आपण घेतलेली आहेत. तर आता या पिठांमध्ये आपले जे काही बाकीचे साहित्य आहे तर ते आपण घालून घेणार आहोत. तर या ठिकाणी जिरे पावडर आहे, तर भाजून बारीक केलेली आहे ही जिरे पावडर. एक मोठा चमचा भरून ही जिरे पावडर घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेला आहे एक मोठा चमचा ओवा. तर ओवा थोडा थोडासा असा भरड करून घेतलेला आहे. त्याचबरोबर मोठे तीन चमचे तीळ मी इथं घेतलेले आहेत, पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक पाऊण चमचा या ठिकाणी हळद वापरतोय. त्याचबरोबर इथं मी कसुरी मेथीसुद्धा वापरते. थोडंसं एक चव चांगली येण्यासाठी कसुरी मेथीचा वापर या ठिकाणी करतोय. तर तुमच्याकडं जर का मेथी असेल तर ती मेथीची थोडीशी भाजीसुद्धा तुम्ही कट करून घातली तरी चालेल. तर कसुरी मेथी माझ्याकडे होती, त्याच्यामुळं तीच मी थोडीशी हातावर चोळून घातलेली आहे. आणि चवीनुसार मीठ या ठिकाणी घालायचं आहे. कोणाला कमी लागतं मीठ तर कोणाला थोडंसं बऱ्यापैकी मीठ चालतं, तर तुम्हाला ज्या पद्धतीनं पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही मीठ वापरायचे. तर त्यानंतर पुढे आपण आपल्याला लागणार आहेत ते म्हणजे कढीपत्ता इथं मी घेतलेला आहे. तर कढीपत्ता आपल्या डोळ्यांसाठी वगैरे आरोग्यासाठी चांगला आहे. इतर पदार्थांमध्ये आपण कढीपत्ता घातलं की काय करतो, तो साईडला काढून ठेवला जातो. तर मिरच्या, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर एक वीस ते पंचवीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या होत्या, आठ दहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ते चांगलं व्यवस्थित मिक्सरमधून हे बारीक करून घेतलेलं आहे. आणि हे स सगळं व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे तर हे जे काही इन्ग्रेडियंट आपण घातलेले आहेत तर ते सगळे इन्ग्रेडियंट आपल्याला चांगले व्यव <clears throat> sorry चांगले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर चमच्यानं अगोदर मी मिक्स करते, नंतर आपल्याला हातानं त्याच्यामध्ये जेव्हा आपण तेलाचं मोहन घालतोय तर त्यावेळेस ते हातानं चोळून घ्यावंच लागणार आहे. तर सुरुवातीला मी काय करते, इथं चमच्यानं हे सगळे मिश्रण मी मिक्स करून घेते आणि आपण आता त्याच्यामध्ये काय करणार आहोत तर तेलाचं कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. तर हातानं थोडंसं मिक्स करून घेते. तर चांगले सात आठ लोकांना या पुऱ्या पुरतील आणि जर टिकवायच्या असतील तर आठ ते दहा दिवस छान व्यवस्थित अशा या पुऱ्या टिकतात. तर इथं कडकडीत एक तीन ते चार मोठे चमचे तेल मी इथं घेतलेलं आहे आणि चांगलं कडक तापवून घेतलेलं आहे आणि त्याचं मोहन आपण या पिठामध्ये घातलेलं आहे. आणि सुरुवातीला काय करायचं आहे तर चमच्यानंच हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल गरम आहे तर हाताला भाजण्याची शक्यता असते. तर सुरुवातीला काय करायचं आहे, चमच्यानं आपण हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर जेव्हा हाताला सोसवेल असं वाटतंय तर त्यावेळेस आपण हाताने हे सगळं म्हणजे पीठ वगैरे काय करणार आहोत तर तेलाला तेल त्या पिठाला चोळून घेणार आहोत. तर या पद्धतीनं दोन्ही तळहातावरती आपण काय करायचं, या पद्धतीनं पीठ आपलं सगळं मिक्स करून घ्यायचं किंवा तेल त्याला सगळं लागलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर तेल सगळीकडं व्यवस्थित लागलं गेलं की मग आपण काय करणार आहोत तर पाण्याचा वापर करून हे सगळं म्हणजे पीठ मळून घेणार आहोत. तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, याच्यामध्ये तेलाचं मोहन तुम्हाला घालायचंच आहे. तर मोठे चार चमचे तेल इथं मी वापरलेलं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सगळं वाटण बारीक केलेलं होतं तर त्याच्यामध्येच मी काय केलं, थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि त्याच मिश्रणा म्हणजे त्याच पाण्याने इथं मी आपले हे जे पीठ आहे तर ते मळून घेते की जेणेकरून सगळा मसाला त्याच्यामध्ये येईल. तर तुम्हाला हवं असेल तर या ठिकाणी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. मी हिरव्या मिरच्याच वापरलेत, तुम्ही पूर्णतः लाल तिखट वापरू शकता किंवा दोन्ही थोडं थोडं वापरलं तरी चालेल. तर छान असं पीठ आपलं इथं मळून घेतलेलं आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही, तर असं म्हणजे मीडियम साईज सॉरी मीडियम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मीडियम म्हणजे कसं तर पातळ पण होऊ द्यायचं नाही आणि खूप जास्त घट्ट पण होऊ द्यायचं नाही. आणि पीठ मळल्या मळल्या लगेचच आपल्याला पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत, कारण ह्याच्यामध्ये ज्वारीचं आणि डाळीचं पीठ आहे. खूप जास्त वेळ जर पीठ ठेवलं तर ते भुसभुशीत होतं, तर तसं होऊ नये ह्याच्यासाठी काय करायचं आहे, पटकन लगेचच पीठ मळल्या मळल्या पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. तर इथं कोणत्याही प्रकारच्या पिठाचा किंवा तेलाचा वापर मी करत नाही आहे. अगदीच जर तुम्हाला वाटलंच की जरा थोडंसं पीठ सैल पडलेलं आहे.
तर अशा वेळी तुम्ही गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता. गव्हाचं पीठ लावून तुम्ही व्यवस्थित अशी ही पोळी लाटून घेऊ शकता. तर इथं मी असं काटाची एक वाटी घेतलेली आहे. तर तुमच्याकडं जी काही वाटी असेल, ग्लास असेल किंवा एखादा डबा असेल तर त्याच्याने पुऱ्या या कट करून घ्यायच्यात की जेणेकरून काय होतं, पटपट आपलं काम सोपं होण्यासाठी मदत होते. एक एक पुरी लाटाय लाटायची असेल तर लाटू शकता, परंतु खूप वेळ जातो. त्याच्यामुळं मी वाटीनंच काय करते तर ह्या पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि अगदी सगळ्या पुऱ्या एकत्र तळायचं वगैरे म्हटलं तर तसं पॉसिबल होणार नाही. तर पंधरा वीस पंधरा वीस अशा करून पुऱ्या या ठिकाणी काय करायचे, तळून घ्यायच्या आहेत. तर बघा सगळ्या पुऱ्या इथं मी म्हणजे थोड्याशा पुऱ्या इथं करून घेतलेल्या आहेत आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा गोळा टाकून बघते की तेल चांगलं तापलं की मग आपण त्याच्यामध्ये पुऱ्या घालणार आहोत. तर इथं ज्या आपण पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत तर त्या पुऱ्या आपण एक एक करून आता तळून घेतोय. तर छान मस्त टम्म अशा पुऱ्या फुगतात, सगळ्या पुऱ्या छान होतात, चवीला सुद्धा तितक्याच चांगल्या लागतात. पूर्वी कसं आता आम्ही लहान होतो तेव्हा माझी मम्मी वगैरे काय करायचे की धपाटे करायचे थापून. तर आता हेच सगळं मिश्रण आता तुम्हाला तळायचं नसेल तर तुम्ही काय करू शकता, हेच पण भाजून घेऊ शकता, म्हणजे थापून भाजायचे. तर बघा जेव्हा पुरी आपण सोडतोय तेव्हा त्याच्यावरती काय करायचं आहे, आपल्या झाऱ्यानं वगैरे तेल सोडायचं आहे की जेणेकरून काय होईल, पुरी दोन्हीकडून त्याला चांगली उष्णता मिळेल आणि पुरी टम्म फुगण्यासाठी मदत होते. तर या पद्धतीनं तेल काय करायचं आहे, व वरूनसुद्धा झाऱ्याच्या मदतीनं तेल आपल्याला त्या पुरीवरती घालायचं आहे, म्हणजे ट पुरी कशी अगदी टम्म अशी फुगली जाते. तर खूप छान म्हणजे चव खूप छान येते या पुऱ्यांना. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा की त्याच्यामुळं काय होईल की ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, टिप्स आहेत, तर त्या सांग सांगते, त्यामुळं तुमचाही पदार्थ चांगला नक्कीच होणार आहे ह्याची शंभर टक्के गॅरंटी मी देते. तर इथं बघा चांगल्या सगळ्या पुऱ्या आपल्या टम्म फुगलेल्या आहेत आणि सगळ्या पुऱ्या अशा ह्या पद्धतीनं मी काय करते तर तळून घेते एक एक, कारण आता मी एक एकच पुरी तळते कारण छोटी कढई घेतली आहे मी आणि तेलसुद्धा थोडंच घातलेलं आहे, कारण ते तळलेलं तेल जास्ती परत कशाला वापरता येत नाही. तर इथं सगळ्या बघा मी तळून घेतलेले आहेत आणि प्रत्येक पुरी बघू शकताय तुम्ही अगदी टम्म अशी फुगलेली आहे, चवसुद्धा खूप छान होते आणि तुम्हीसुद्धा ह्या पुऱ्या नक्की बनवून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आपल्या या व्हिडिओच्या लिंक शेअर करा आणि अशाच नवीन कोणत्या रेसिपीज तुम्हाला हव्या असतील तर ते सुद्धा तुम्ही काय करा की मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तर पुरी बघा इथं किती छान फुगलेली आहे, टम्म अशी फुगलेली आहे आणि खुसखुशीतसुद्धा तितकीच होते, चवसुद्धा खूप छान येते. तर नंतर अशाच नवीन व्हिडिओसह आपण भेटणार आहोत, नवीन अजून पदार्थ आपण पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.